भलेही मग विजय भणगे असो किंवा मी जातीचं राजकारण कधी केलं नाही, परंतु वॉर्ड माझा एस सी असेल तर तर मला वाटतं विजय भणगेनी बिचाऱ्यांनी ह्याला ह्याला तो ओबीसी असल्यामुळे ते येऊ शकणार नाही आहे. आणि जर ओपनमध्ये आला तर मी आम्ही चांगली जोरदार लढाई देऊ. विधानसभेला त्यांचा स्वतःचा उमेदवार असल्यामुळे संदीप देशपांडे ते साटलोटं करता नाही आलं आणि ह्या साटलोट्यामध्ये केवळ मनसेच्या मतांमुळे आदित्य ठाकरे निवडून आले असं मला सांगता येईल. पण तुमचं सरकार असताना दोन करोड पण होऊ शकलं नाही. ह्यातून तुमची तळमळ समजते ना मराठी माणसाविषयी. आणि त्याच मराठी माणसाला कुठेतरी भावनिक करून तुम्ही त्यांची फक्त मतं घेता. मतं झाले की त्यांचं तुमचं संपलं, म्हणजे जे व्यक्तीच्या अकाउंटवर पैसे आले तर मग त्यांनी ते मत देणारच आम्हाला. तसं तुम्ही साधा एक रुपये दिलं नाही कधी. तुम्ही सदैव मराठी माणूस मराठी माणूस, आता मराठी माणूस मेलाय का जगलायचा तुम्ही कधी बघितलं नाही. कधी मराठी माणसाच्या औषध उपचारासाठी कधी सरकारी तिजोरीतून मदत नाही केली.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नुकत्याच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होऊन गेल्या. आता कॉर्पोरेशनच्या म्हणजेच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. त्याची पूर्वतयारी राजकीय पक्षांमार्फत चालू झालेली आहे. पुन्हा एकदा सर्व राजकीय पक्ष ॲक्टिव्ह झालेले आहेत. मोठ्या मोठ्या घडामोडी होण्याची शक्यता आहे यावेळेला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये. आपण आता Shivsena शिंदे गटाचे माजी नगरसेवक Santosh Kharat, ॲडव्होकेट Santosh Kharat यांच्या कार्यालयात आलेलो आहोत. खरात साहेब, स्वागत आहे. हा वन नाईंटी फाय वॉर्डमध्ये आपण नगरसेवक होतात. स्वतःची वकिली प्रॅक्टिस सोडून आपण पू पूर्ण वेळ या विभागासाठी किंवा आपण ह्या नगरसेवक म्हणून इथे काम करत होतात. काय सांगता आता? आता त्यावेळेचं चॅलेंज आणि यावेळेचं चॅलेंज वेगळं आहे. तुम्ही Shivsena ठाकरे गटाला सोडून शिवसेनेच्या Eknath शिंदेच्या नेतृत्वाखाली आलेलात. कसं बघताय आता? हे आव्हान नाही वाटत आहे तुम्हाला? ही पूर्ण हा जो परिसर शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो, तरी फार मोठं धाडसी पाऊल तुम्ही उचललात, शिंदे गटात गेलात तुम्ही. इकडे Shivsena शिंदे गट, ठाकरे गट हे असे एक मोठं वैमनस्य असल्यासारखे कार्यकर्ते वागताना दिसत आहेत या वरळीमध्ये. कसं हँडल कराल याला?
मला वाटतं हे आव्हान शिंदे साहेबांनी गेले अडीच वर्षापासूनच ते इझी केलेलं आहे. आणि मला वाटतं वरळीतून प्रथम शिंदेगटात प्रवेश करणारा मी आहे. कारण शिंदे साहेबांचं काम पाहिलं होतं की ते कुठलंही जात धर्म न बघता चोवीस तास काम करणारा एक व्यक्ती जो महाराष्ट्राच्या विकासात धडपतो आणि धडपतो म्हणजे धडपतोय, त्यासाठी आपण त्यासोबत राहून काम करणं हे मला त्या त्यावेळेला आवडलं आणि आजही आवडतं आहे. आणि ही जी महानगरपालिका इलेक्शन तुम्ही बोलताय की अवघड आहे, खूप सोपी इलेक्शन आहे. कारण लोकसभेला तुम्ही जर पाहिलं एकशे पंच्याण्णवमधून माझ्या महायुतीला जवळजवळ लोकसभेचा उमेदवार हा साधारणतः सहा हजार फरकाने आमच्या जास्त अधिक मते मिळाली होती आणि माझ्या प्रभागातून साधारणतः साडेचारशे मतं ह्या महाविकास आघाडीला अधिकची होती. तर जर तुम्ही ह्या विधानसभेचं जर पाहिलं तर फक्त दोनशे सव्वीस मतं ही महाविकास आघाडीपेक्षा महायुतीला मिळाली आहेत माझ्या वॉर्डमधून. आणि एकूणच विधानसभेचा जर विचार केला तर आम्ही फक्त सहा हजारनी सॉरी आठ हजारनी मागे आहोत आणि आठ हजारचं लीड तोडण्यासाठी आम्हाला जास्त वेळ लागणार नाही, कारण तुम्ही पाहिलं असेल इथे जी लढत झाली ती राजकुमार विरुद्ध मिलिंदजी देवरा, जो सामान्य शिंदेसाहेबांचा कार्यकर्ता होता आणि कार्यकर्त्यांनी त्यांना एवढी फाईट दिली की त्यांना स्वतः प्रत्येक मंडळाला पन्नास पन्नास हजार रुपये पहिले पंचवीस आणि इलेक्शन जिंकल्यानंतर पंचवीस असं देतो. हे आश्वासन केवळ पैसे देऊन हे इलेक्शन जिंकलं असं मला वाटतं.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नाही, पण खरंच साहेब, हा विषय देवरांच्या बाबतीत असं म्हटलं जातं आहे, देवरांनी पाहिजे तसा प्रचार केला गेला नाही आहे देवरांसाठी आणि म्हणून देवरांची सीट ही पडली असंही देखील काही जाणकार म्हणतायत. काय सत्यता आहे याच्यामध्ये? देवरांची मेहनत कुठे कमी पडली का किंवा त्यांना वेळ कमी मिळाला का?
नाही, असं नाही आहे. देवरांनी खूप मेहनत केली असं काही नाही आहे, परंतु इथे थोडंसं लोकसभेला जसं थोडं साटो लोटं झालं असं मला असं वाटतं येईल. कारण लोकसभेला मनसेला जी वीस हजार मतं विधानसभेला मिळाली ती लोकसभेला मला दिसली नाहीत. लोकसभेला आम्हाला संपूर्ण महायुतीला अठ्ठावन्न हजार मतं होती, विधानसभेला तीच मतं आमची चार हजार घटली, परंतु मनसेची वीस हजार मतं ही जी जर सुरुवातीला जर आम्हाला ती वीस हजार मतं मिळाली असती, अठ्ठावन्न अधिक साधारणतः वीस म्हणजे जवळजवळ अडुसष्ट अठ्ठ्याहत्तर हजार मतं आम्हाला मिळाली असती आणि महायु विकास आघाडीला त्रेसष्ट हजार मतं होती. त्यामुळे त्यांना कुठेतरी माहीत होतं की आपण ही जी पंधरा ते वीस हजाराची मतं ही आपले राखीव आहेत आणि त्या राखीव मतामध्ये कुठेतरी साटलोटं झालं लोकसभेला, परंतु विधानसभेला त्यांचा स्वतःचा उमेदवार असल्यामुळे संदीप देशपांडे ते साटलोटं करता नाही आलं आणि ह्या साटलोट्यामध्ये केवळ मनसेच्या मतांमुळे आदित्य ठाकरे निवडून आले असं मला सांगता येईल.
नाही, असंही म्हटलं जातं त्यावेळेला मिलिंद देवरांच्या वेळेला येण्याच्या अगोदर स्थानिक उमेदवार पाहिजे आणि नंतर Datta Narvankar आणि काही लोकांनी नाराजी नाट्य पण झालं, वरळीमध्ये आंदोलन झालं. ह्या नाराजी नाट्याचा परिणाम पण कुठेतरी मतदानावर झालेला आहे असं देखील काही लोक म्हणतात. काय सत्यता आहे याच्यामध्ये?
नाही नाही स्थानिकाच्या मागणीला मी स्वतः होतो, मी स्वतः इच्छुक आमदारकीसाठी होतो, परंतु आंदोलन केलं ना आम्ही. पण आम्हाला जर शिंदेसाहेबांनी सांगितलं की जे पंधरा वर्षापासून मिलिंद देवरा हे वरळीमध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे त्यांनी, त्यांना प्रत्येक घरामध्ये त्यांची ओळख आहे आणि ज्या ज्या लोकसभेला जेव्हा त्यांना खासदार होते तेव्हा त्यांनी संपूर्ण वरळी परिसरामध्ये मग कोणती झोपडपट्टी असो, बिडीचा असो, यांनी अशी अनेक कामं केलेली आहेत आणि तुम्हाला असं वाटत असेल की त्यावेळेला त्यांच्यासोबत सचिन अहिर होते, परंतु मी आज जर पाहिलं तर त्यांच्याकडे कोणी आमदार नाही ना नगरसेवक नव्हते, परंतु त्यांना आज जी मतं मिळाली ती ती त्यांच्या स्वतःच्या मेहनतीने आणि शिंदेसाहेब आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांमुळे मिळाली असं मला वाटतं.
मध्यंतरीच्या काळामध्ये किशोरीताई पेडणेकर आणि नुकतंच आशिषजी चेंबूरकर यांनी आरोप केला आहे की एकनाथ शिंदेंच्या नगरसेवकांना पाच पाच दहा दहा कोटी दिले जातात, परंतु आम्हाला एक दमडाही दिला जात नाही आहे आणि त्यामुळे आमच्या लोकांना किंवा आम्हाला नगरसेवकांना काही कामं करता येत नाही आहेत असं म्हटलं जातं निधीच्या स्वरूपात. काय सांगताय तुम्ही याच्यामध्ये?
हे जे म्हणतात ना पाच पाच करोड, ते पाच करोड नसता येत, साधारणतः एखादा दोन करोड आम्हाला दिला जातो, ते पण आमच्याकडे दिलं जात नाही. आम्हाला बी एम सी सांगते काम सुचवा, मग त्याच्यामध्ये तेही काम सुचवू शकतात, असं नाही की ते सुचवू नाही शकत. आम्हाला स्थानिक लोकं जी कामं सुचवतात तीच आम्ही सुचवतो. मग त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जर ते सुचवलं तरी बी एम सी त्यांचं काम घेते. त्यामुळे आम्हाला दिले असं नाही, ते बी एम सीकडे येतात. बी एम सी लोकांच्या मागण्या घेऊन जे त्यांना वाटतं की बाबा ही अतिशय गरजेचं काम आहे, जसं आम्ही आता मी माजी नगरसेवक आहे, मला वाटतं हे खूप अतिशय महत्त्वाचं काम आहे, मी पाठपुरावा करून ते काम करून पूर्ण घेतो. म्हणजे निधी हा बी एम सीकडे येतो, एखादा करोड जरी आला, दोन करोड जरी आला तो तरी साधारणतः आम्हाला तो वापरायला साधारणतः एक करोड चाळीस लाख मिळतो. आणि ती कामं जी प्र प्रभागातील लोकांची असतात, जरी सामान्य व्यक्तीने जरी ते काम सुचवलं तरी ते बी एम सी करते. त्यामुळे आम्हाला मिळत असं नाही, बी एम सीकडेच फंड येतो आणि बी एम सी स्थानिक लोकांचा विचार घेऊन किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी किंवा स्थानिक लोकांची जी महत्त्वाचं अतिशय महत्त्वाचं तातडीचं काम आहे त्याला प्राधान्य देऊन देऊन तो निधी खर्च करत असते.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नाही, पण खरात साहेब, हे फक्त तुम्हाला फेवर केलं जातं शिंदे गटाच्या म्हणजेच एकनाथ शिंदेंच्या नगरसेवकांना, ठाकरे गटाच्या नगरसेवकांना फेवर केला जात नाही असं त्यांचं म्हणणं होतं हे इनडायरेक्ट.
नाही नाही ते तुम्ही आता कसं आहे माहिती आहे, त्यांचा नऊ वाजल्यापासूनच रडारडीचा खेळ असतो, त्यामुळे ते प्रत्येक गोष्टीत रडारडी असतात. बघा, साधी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, कुठल्याही प्रभागातील व्यक्तीने निधी आला, समजा माझ्या प्रभागातील आला, त्या माझ्या प्रभागातील त्यांचे पदाधिकारी आहेत, त्यांनी जरी सुचवलं तरी ते काम होतं. पण मलाच आला असं म्हणणं चुकीचं आहे ना. महापालिकेत आला जर बाबा ती खरंच तिथला एखाद्या कार्यकर्त्याने भले त्यांच्या उबाठाच्या की सुचवलं बाबा आमच्या इथे ड्रेनेज लाईन खराब झाली, माझे स्वतःचे बी एम सी अधिकारी येतात, पाहणी करतात आणि त्यांना वाटलं की खरंच इथे काम करणं गरजेचं आहे. मग ते माझा विचार करत नाहीत की ते खरंच नगरसेवक हे आम्ही काम करू की नको, त्यांना वाटतं ते बी एम सी करत असते. बी एम सी आता निधी माझ्या वॉर्डमध्ये आला, तुम्ही म्हणाल की माझ्या वॉर्डमध्ये आला, मग तो फक्त माझ्यासाठी नसतो, तो प्रभागातील सामान्यातल्या सामान्य कुठल्याही पार्टीच्या लोकांनी जरी पत्र जरी दिलं तर तरी काम होतं.
खरं साहेब, अजून एक महत्त्वाचा प्रश्न, महानगरपालिकेच्या निवडणुकांना विलंब होण्याचं कारण काय? आपण कायदेतज्ञ आहात, का असं होतंय की हे घटनाबाह्य काम केलं जात आहे का? इतकी वर्ष महानगरपालिकेची निवडणूकच नाही, हे कधी स्वप्नातही कुठलाही मुंबईकर विचार करू शकत नाही. काय सांगताय?
इथे मला वाटतं उबाठा गट संपूर्ण मिसगाईड करतात. सर्वांना माहिती आहे, उबाठा गटालाही माहिती आहे की ओबीसीचं रिझर्वेशन संदर्भात जे पिटिशन ते सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहे, तो त्याचा जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत आपलं जी महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थेने निवडणुका त्या थांबलेल्या आहेत. आणि ते उगाच सांगतात की आम्हाला घाबरतो म्हणून. जर आम्हाला जर तुम्हाला घा घा म्हणजे तुम्हाला वाटतं घाबरत असेल आम्ही, तर लोकसभा विधानसभा आम्ही घेतल्या ना, लोकसभेला तुम्ही जिंकलात तेव्हा ई व्ही एमविषयी तुम्ही काय बोलत नाही, परंतु विधानसभेला आमच्या लाडक्या बहिणींनी, लाडक्या शेतकऱ्यांनी किंवा जो ज्या व्यक्तीला पण आतापर्यंत कोणतीही योजना लाभली मिळत नव्हती त्या योजना मी ज्यांना ज्यांना मिळाल्या, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाभार्थी जर पाहिले ना तर प्रत्येक घरामध्ये साधारणतः ह्या योजनेच्या माध्यमातून दरवर्षी साधारणतः एक एक लाख रुपये देणारे असं काम झालेलं आहे. म्हणजे ते डायरेक्ट त्या म्हणजे व्यक्तीच्या अकाउंटवर पैसे आले, तर मग त्यांनी ते मत देणारच आम्हाला. तसं तुम्ही साधा एक रुपये दिला नाही कधी. तुम्ही सदैव मराठी माणूस मराठी माणूस, आता मराठी माणूस मेलाय का जगलायचा तुम्ही कधी बघितलं नाही. कधी मराठी माणसाच्या औषध उपचारासाठी कधी सरकारी तिजोरीतून मदत नाही केली. आज शिंदे साहेबांनी ह्या अडीच वर्षात साधारणतः दोनशे करोड खर्च केला, पण तुमचं सरकार असताना दोन करोड पण होऊ शकलं नाही. ह्यातून तुमची तळमळ समजते ना मराठी माणसाविषयी. आणि त्याच मराठी माणसाला कुठेतरी भावनिक करून तुम्ही त्यांची फक्त मतं घेता, मतं झालं की त्यांचं तुमचं संपलं. त्यामुळे मला वाटतंय खरं ज्या लोकांनी म्हणजे त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या, लोकांना ह्या योजनेचा फायदा झाला, म्हणजे महिला, शेतकरी असो, वृद्ध असो, अपंग असो, या सर्वांसाठी शासनाने ज्या योजना केल्या किंवा त्यांनी आज शेतकऱ्यांसाठी एवढ्या म्हणजे मोफत वीज योजना यासारख्या एक अतिशय महत्त्वाच्या गो-, जे योजना आहेत, पीक पीक विमा असेल, ह्या अतिशय महत्त्वाच्या योजना होत्या, त्या सा सर्वसामान्यपर्यंत पोहोचल्या. म्हणून आता ते दोष फक्त ई व्ही एमला देऊ शकतात, बाकी काही नाही.
खरं साहेब, अजून एक प्रश्न, आणि ह्या चर्चा वारंवार येतात. मध्यंतरी दगडूदादा सकपाळ यांनी आरोप केले किंवा यांनी सांगितलं जे उद्धव ठाकरेंचं झालं तेच आता Eknath शिंदेंचं भाजप करणार आहे. हे देखील खरं आहे की Eknath शिंदेंना पुन्हा मुख्यमंत्र्यासाठी मुख्यमंत्री पदासाठी काही महिने किंवा काही वेळ हवा होता, परंतु त्यांना डावललं गेलं आणि भाजपने पुन्हा ते टेकओव्हर केलं. कुठेतरी Shivsena शिंदे गट नाराज आहे का भाजपवरती?
बघा, दगडूदादा सकपाळ हे आमच्याविषयी चांगलं बोलतील या याबद्दल आम्हाला काय हे नाही आहे, ते आमच्याविषयी वाईटच बोलणार, विषय तो येत नाही. बघा, पाच वर्ष सरकार असतं, पाच वर्षांत हेच असतं, रा त्या पदाचा राजीनामा द्यायचा असतो आणि ज्याचं संख्याबळ जास्त असतो त्याचा मुख्यमंत्री निवडला जातो. आणि याच्यामध्ये आम्हाला थोडं पण हे वाटत नाही. आज बी जे पीचे एकशे तीसच्या वर संख्या गेली, आमचे सत्तावन्न ते आले, त्यामुळे त्यांची संख्या जास्त आहे, त्यांचा मुख्यमंत्री मानला पाहिजे. परंतु आम्हाला होत म्हणजे आम्हाला एकच अपेक्षा होती की ज्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी लढले, शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली लढले, शिंदेसाहेबांच्या कामाच्या वर मतदान झालं महाराष्ट्रामध्ये, तर आम्हाला संधी देण्यास हरकत नव्हती. परंतु ठीक आहे ना, आमच्या संख्येनुसार आम्हाला जेव्हा कधी संधी मिळेल तेव्हा आम्ही शिंदेसाहेब नक्कीच घेतील.
भाजप कुठेतरी शिवसेनेला किंवा शिंदे गटांना किंवा एकनाथ शिंदेना कुठेतरी डॉमिनेट करतंय का, अशा देखील चर्चा कुजबूज चालू आहे राजकीय वातावरणात.
नाही, एवढा मोठा म्हणजे तुमचे ज्या कुजबूज आहे ह्याच्याविषयी मी काय बोलणार एवढं हे नाही आहे, कारण कुजबूज जर असती तर अडीच वर्ष शिंदेसाहेबांनी एक हाती सत्ता महाराष्ट्रात चालवली नसती. बघा, जेव्हा त्यांचेही आमदार जास्त होते पण आमचे आमदार कमी असूनही आम्हाला संधी दिली. आमचं खरंच शिंदेसाहेब काय आहेत, सामान्य रिक्षावाला कसा महाराष्ट्र सरकार चालवू शकतो हे त्यांनी उत अतिशय सुंदरपणे दाखवून दिलं आहे. आणि आमच्या अपेक्षा हेच आहेत, मग ते भले आमचे सध्याचे लाडके मुख्यमंत्री फडणवीस असो की ज्या ज्याप्रमाणे शिंदेसाहेबांनी जनसामान्यांना घेऊन त्यांच्या विकासासाठी आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी काम केली तशीच त्यांच्या हातून कामं व्हावीत हीच आमची अपेक्षा.
आता एक स्पेसिफिक तुमचे प्रश्न, ह्या वॉर्ड क्रमांक एकशे पंच्याण्णव हा खूप गाजलेला वॉर्ड आहे. वरळीच्या बी डी डी चाळी आणि रिडेव्हलपमेंटमध्ये वादग्रस्त ठरलेल्या बी डी डी चाळी म्हणून आता ओळखल्या जातात. बी डी डी चाळीतील अंतर्गत वाद बाहेर आले, राजकीय घडामोडी झाल्या, राजकीय आरोप प्रत्यारोप झाले, राजकीय पक्षांचे एक दुसऱ्यांमध्ये स्पर्धा झाल्या, या वोटर्सना अट्रॅक्ट करण्यामागे वगैरे अनेक घडामोडी या बी डी डी चाळींनी बघितलेल्या आहेत. आणि ह्याच बी डी डी चाळीच्या ह्या परिसराचे आपण नगरसेवक आहात. आता कशी वाटते ही निवडणूक? आता ही तुमची बॅटिंग, तुमचा प्ले चालू झाला, आता हे कॉर्पोरेशनच्या निवडणुका आल्या, बोला नगरसेवक, माजी नगरसेवक Santosh Kharat काय म्हणतात आता?
मला वाटतं आहे की आता महापालिकेच्या इलेक्शन्स आहेत आणि साधारणतः आमचे ह्या वरळी बीडी चाळमध्ये गेली सात वर्षापासून मी काम करतो आहे, परंतु सात वर्षापासून तुम्ही पाहतात बीडी चाळीचा विकास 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 ह्या घोषणा झाल्या आणि खरंच सरकार जे म्हणजे विक विकासाची सुरुवात जी केली ती मला वाटतं महायुती सरकारनेच केलं. बघा, जेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी ह्या बीडी चाळीचा विकासाचा नारळ फोडला तेव्हा बावीस मजल्याच्या इमारती होत्या, परंतु जसं महाविकास आघाडी सरकार आलं ह्या बीडी चाळीत कोणालाही विश विश्वासात न घेता, कोणत्या स्थानिक पदाधिकारी मंडळाला विश्वासात न घेता डायरेक्ट बेचाळीस माळे करण्यात आले. हे कुणाही सांगणं आम्हाला माहीत नाही. आम्ही म्हणजे मी स्वतः नगरसेवक होतो, आम्हालाही विश्वासात घेतलं नाही. मग ते लोहपरे बीडीचा असो किंवा डेला रोड असो, इथल्या स्थानिक नगरसेवकाला विश्वासात न घेता, स्थानिक रहिवाशांना विश्वासात न घेता तो बावीस माळे चाळीस माळे झाले. दुसरी गोष्ट, दोन लोकां पहिलेच पूर्वी चार लोकांमध्ये एक पार्किंग होती, त्यानंतर दोन लोकांमध्ये एक पार्किंग, म्हणजे गिरणी कामगार जसे मुंबईतून बाहेर गेले तशी त्यांना हे बीडीचाळीतील लोकांना जायचं होतं. परंतु जसं महायुती सरकार आलं मग त्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी प्रत्येक घरामागे एक पार्किंग ह्या सुरुवात केली आणि आज तर तुम्ही ॲग्रीमेंट पाहिलं आता म्हाडाचं, त्यामध्ये प्रत्येक घरामागे एक पार्किंग दिलं जातं आहे. त्या पार्किंग असेल तरच आपण घर इथे आपलं टिकू शकतं. त्यामुळे मला वाटतं की खरं विकासाचा खरा कळस आणि पाया हा फक्त आणि फक्त महायुतीने रचला. बाकी हे फक्त आणि फक्त त्यांना त्यातून काय मोबदला मिळावा, त्यातून कसं म्हणजे लोकांपासून लोक म्हणजे लोकांच्या आपण दाखवून की बाबा आपण खूप चांगलं करतो आहे, पण खरा मेवा मिळण्यासाठी फक्त यांनी काम केलं आणि त्यातून आमच्या घराची हाईट असो, आमच्या घराचं क्षेत्रफळ हे सर्वांना माहीत आहे कमी झालं आहे. परंतु आता जो प्रोजेक्ट आम्हाला चालू आहे त्याच्यामध्ये सर्व रहिवाशांना माहीत आहे की आमची कुठेतरी ह्या स्थानिक आमदारांनी खासदारांनी फसवणूक झालेली आहे आणि त्याचा बदला हे नक्कीच मला वाटतं आहे की ह्या येणाऱ्या महानगरपालिकेला त्यांना समजेल. त्याचबरोबर शिंदेसाहेबांनी मला वाटतं अनेक मुख्यमंत्री झाले इथे, परंतु आमचा अजेंडाच आहे की हा मुंबई महापालिका ही संपूर्ण झोपडीमुक्त करायची आहे. आज तुम्ही जर पाहिलं एम एम आर डी असेल च्या माध्यमातून घाटकोपरसारखा एरिया आज डेव्हलप होतो आहे. त्याचप्रमाणे ह्या महारा ज्या मुंबईतील काय ज्या बैठ्या चाळी आहेत, मोडके चाळ्या चाळी आहेत चाळी आहेत त्यांचाही विकास स्थानिक प्राधिकरण म्हणजे म्हाडा असो, बी एम सी असो या माध्यमातून शिंदेसाहेबांनी करण्याचं सुचवलेलं आहे. आणि मला वाटतं आहे पुढच्या पुढील पाच दहा वर्षामध्ये संपूर्ण मुंबईमध्ये जे बाळासाहेबांचं स्वप्न, जे आमचे आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं की संपूर्ण मुंबई ही झोपडीमुक्त व्हावी, तर त्याला आता खरंच सुरुवात शिंदेसाहेबांनी चालू केलेली आहे. आणि येणाऱ्या दहा वर्षात किंवा आता काय म्हणजे जे कामानुसार मला वाटतं की साधारणतः मला आशा म्हणजे असं आशा आहे की जर महायुतीचं सरकार असेल तर पुढील दहा वर्षामध्ये नक्कीच मुंबई ही झोपडमुक्त होईल. आणि जो गेली अनेक वर्षापासून मुंबईपासून लांब राहिलेला की ज्याच्या बिल्डिंग तुटलेल्या आहेत या मुंबईमध्ये मोडकेच आल्या होत्या की जे वीस वीस वर्ष आज मुंबईच्या बाहेर ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहतात, त्यांचं स्वप्न पूर्ण होईल की शिंदेसाहेबांनी शिंदेसाहेबांचं स्वप्न आहे की त्या सर्व मराठी माणसांना पुन्हा मुंबईत आणायचं आहे आणि त्यांना पुन्हा मुंबईकर म्हणून त्यांना ह्या मुंबईमध्ये समाविष्ट करून घ्यायचं.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नाही, खरंच साहेब, पण महत्त्वाचा प्रश्न, ह्या वरळी बी डी डी चाळीतील रहिवाशांनी निषेधाचे बॅनर लावलेले, कुठल्याही राजकीय पक्षाने इथे मतदानासाठी येऊ नये, मग ते सर्वच पक्षांसाठी लागू होतं, तुमच्यासाठी पण लागू होतं, मग काय एवढे नाराज व्हायची वेळ आली ह्या रहिवाशांना? पक्ष ठाकरेंची Shivsena असो, शिंदेंची Shivsena असो, पण ही नाराजी मात्र रहिवाशांनी सगळ्यांवरती दाखवली, ही वेळ कशी काय आली?
ही नाराजी म्हणजे काय झालं इथे लोक लोकहितपेक्षा स्वहित आणि स्वतःची पार्टी आणि पक्ष वाढावा आणि आपली मतं कशी संरक्षित केली जातील, कशी आपल्याला मिळतील या हेतूने जे घुसवाघुसवी म्हणजे इकडच्या लोकांना तिकडे, तिकडच्या लोकांना इकडे, हे घुसवाघुसवीचं राजकारण जे स्थानिक आमदारांनी केलं त्याच्यामुळे हा वाद पेटला. आणि शिंदे साहेबांनी आणि आमचे राजू वाघमारे यांनी स्वतः क्लिअर करून सांगितलं की ज्या ज्या लोकांनी त्यांच्याकडे अर्ज आले होते, ज्याच्यावर अन्याय झाला त्यांनी स्पष्ट लिहिले होते त्यांच्या पत्रामध्ये की स्थानिक आमदारांनी आम्ही आमदार खासदार यांच्याकडे पाठपुरावा गेली दोन वर्षापासून करूनही आमच्या मागणीकडे कोणतंही न्याय दिला नाही, आमचं ऐकून घेतलं नाही किंवा आमच्यावर अन्याय झाला. त्यानंतरही वेळ फार कमी होता. त्यानंतर म्हणून साधारणतः दोन दिवसात आचारसंहिता लागणार होती. त्यामुळे शिंदे सरकार याच्यामध्ये काय करू शकणार, कारण दोन चार दिवसामध्ये काही जे काही एवढे मोठे निर्णय आहेत की दहा ते पंधरा चाळींचा पुनर्विकासाची लोक आहेत ती फेस वनमध्ये घेण्याचा ही मोठी म्हणजे मोठी पर हे आहे, ते पूर्ण करण्यासाठी मोठी हे लागतं आणि त्या फेस वनमध्ये एवढी घरे उपलब्ध पण नव्हती, कारण ह्या घुसखोरीमुळे ती घर घरं ऑलरेडी अगोदरच हे झाली होती. त्यामुळे मला वाटतं की ते लोक नाराज झाले असावे, पण ते आमच्यापेक्षा नाराज जास्त हे स्थानिक तीन आमदारांचेच गेले.
शेवटचा प्रश्न Santosh Kharat, हा वैयक्तिक प्रश्न आहे. पूर्ण वरळीला, शिवसेनेला, दोन्ही शिवसेनेच्या लॉबीला माहिती आहे Santosh Kharat आणि विजय भणगे हा एक वाद होता आणि त्या वादातूनच Santosh Kharat हे ठाकरेंकडून Shivsena शिंदे गटात आले. आता विजय भणगे देखील तयारी करतायत तुमच्या विरोधात उभं राहण्याची, अशी बातमी बाहेर येते, काय सांगताय?
नाही नाही मी तुम्हाला जे विजय भणगे तयारी करत असेल त्यांना मी शुभेच्छा देतो, कारण गेली म्हणजे पाच वर्षापूर्वी ह्या नगरसेवक पदावर म्हणजे मला निवडून येण्यासाठी मदत केली होती. विषय तो नाही आहे आणि आमच्या दोघांमध्ये वाद पण नव्हता काय, परंतु वरिष्ठांनी जे आमच्या दोघांमध्ये भांडणं लावले की मी पुढे जाईन तू तिथेच राहशील, यातून ते वैमनस्य झालं. आणि साहजिक त्याच्या खुर म्हणजे त्याच्या जागी तो असेल तर तोही तोच विचार करू करू शकतो म्हणजे करू शकला. आणि त्यांनी जगदीश सावंतांच्या वेळेला जे केलं तेच माझ्या वेळेला केलं, त्यामुळे मला दुःख नाही, काही नाही. मला अजून माझ्या समाजाच्या लोकांचा विकास करायचा आहे आणि मला संधी हवी आहे, म्हणून मी माझ्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी त्याच्या विरुद्ध का होईना लढणार.
असंही म्हटलं जातं की ते ह्या वेळेला तुम्हाला टफ देतील आणि तुम्हाला पाडण्याची पूर्ण पूर्वतयारी चालू आहे, काय सांगताय?
काय मी तर तुम्हाला शुभेच्छा पण दिल्यात आणि परंतु त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होणार नाहीत, कारण माझा समाज माझ्यासोबत सदैव राहतो. कारण ह्या जो माझा दलित वर्ग आहे, या दलित वर्गा वर्गामध्ये जी काय कामं झालीत गेली सात वर्ष ती खरीच कधी कोणत्याही पक्षाच्या आमदारांनी खासदारांनी केली नाहीत, ही माझ्या समाजाला माहिती आहे. आणि भलेही मग विजय भणगे असो किंवा मी जातीचं राजकारण कधी केलं नाही, परंतु वॉर्ड माझा एस सी असेल तर तर मला वाटतं विजय भणगेनी बिचाऱ्यांनी ह्याला ह्याला तो ओबीसी असल्यामुळे ते येऊ शकणार नाही आहे. आणि जर ओपनमध्ये आला तर मी आम्ही चांगली जोरदार लढाई देऊ आणि नक्कीच त्याला पराभूत करू, कारण सत्याचा विजय होतो आणि जी कामं विकासाची असतात त्याचा विजय होतो. त्यामुळे गेली दोन वर्षापासून जी महायुतीने विकासाची कामं आहे ह्या वरळी विभागामध्ये केलीत, त्या विश्वासावर मला वाटते मी नक्कीच जिंकून येईल.
हे Santosh Kharat होते. वरईतील वेग वेगवेगळ्या प्रश्नांवरती आपण या ठिकाणी चर्चा केलेली आहे, वेगवेगळ्या राजकीय विषयांना स्पर्श केलेला आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.